झणझणीत मिसळ पाव आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. बघा, चार मोठ्या मोठ्या आकाराचे कांदे साल काढून गॅसवर अशी जाडी ठेवून भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजून घेतलं जाडीवरच, दाढ्या घेतल्या, लसूण पाकळ्या घेतल्या खूप साऱ्या, आलं घेतलं, दोन ते तीन तेजपान घेतले. बघा, संपूर्ण मसाला असा एकत्र करून फक्त तेजपान नाही आपल्याला दळायचे आहे, तेजपान तेलात घालायचे आहे. संपूर्ण मसाला दळून घ्यायचा आहे. आणि बघा, पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल छान असं बघा तापल्यानंतर आता आपण आधी तेजपान घातलं, जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जे कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, दाढ्या सगळे एकत्र करून दळून घेतलेलं होतं तो मसाला टाकून घेतला. खूप सुंदर अशी घरच्या घरी मिसळपाव रेस्टॉरंट साय रेस्टॉरंटसारखी तुम्ही बनवू शकता. बघा, आता मसाला थोडासा झाल्यानंतर आता एक चम्मच हळद पावडर टाकली, तीन ते चार चम्मच मी इथं मिरची पावडर घातली. मस्त झणझणीत मिसळ व्हायला पाहिजे म्हणून एक चम्मच धना पावडर, एक चम्मच जिरा पावडर, घरगुती साठवणीचा एक चम्मच मोठा काळा मसाला घातलेला आहे. आता छान असं परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून छान अशी बघा तरी येईपर्यंत मसाला होऊ द्यायचा. जर थोडासा मसाला करपायला लागला तर थोडं गरम पाणी घाला मसाल्यात, म्हणजे तरी पण छान येते. एक चम्मच मी इथं मीठ घातलेलं आहे, कारण मसाल्याला छान अशी चव येते. आणि आपण गॅसवर कांदे भाजलेले आहे म्हणून मसाल्याचा कलर असा काळा दिसतो आहे, पण तुम्ही ह्या प्रकारे नक्की मिसळ बनवून बघा. आता इथं बघा, एक पावशेर मटकी मोड आलेली घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली. आता मी कच्चीच इथं मसाल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. अजून आपल्याला मसाला तरी येईपर्यंत होऊ द्याय तरी वर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवलं म्हणजे मटकी छान शिजल. तुम्ही गरम पाण्यामध्ये मटकी दोन पाण्याने स्वच्छ धुवून पण मीठ आणि थोडीशी हळद टाकून शिजवून घेऊ शकता. तेच पाणी मिसळला वापरायचं, पण मी आज इथं कच्चीच वापरलेली आहे. छान अर्क उतरतो आणि एखाद्या वेळेस असंही करून बघायचं. आता मटकी छान शिजली, आता गरम पाणी टाकायचं आहे मटकीमध्ये. बघा, गरम पाणी टाकून घेतलं. मिसळ पाव थोडीशी मिसळ पातळच म्हणजे रसा थोडासा पातळच असतो, कारण आपण शेव घेतल्यानंतर घट्टपणा येतो. आणि आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घेतलं गरम. आता छान अशी मस्त उकळी येऊ द्यायची आणि आता चवीनुसार मीठ घातलं. आपण मसाल्यात पण मीठ घातलेलं आहे म्हणून आता इथं मी दोन छोटे चम्मच मीठ टाकलेलं आहे. आणि बघू शकता तरी किती छान आलेली आहे आपल्या मिसळला, किती झणझणीत मस्त छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान चविष्ट अप्रतिम चवीची लागते ही मिसळपाव. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर खरोखर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मस्त उकळी आलेली मिसळला, आता छान अशी हिरवीगार कोथिंबीर आपण टाकलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आपली मिसळ बघा तयार झालेली आहे आणि किती सुंदर दिसते आहे बघू शकता.
तुम्ही नक्की ह्या प्रकारे मिसळपाव नक्की बनवून बघा, तुम्हाला खरोखर मनापासून खूप आवडेल. अगदी अप्रतिम चवीची, अगदी झटपट होते, साधी सोपी रेसिपी, पटकन बघा एकदम काही झंझट नाही, खूप जास्त मसाले वापरलेले नाही. तुम्ही मिसळ मसालासुद्धा वापरू शकता. बघा आता आपले सगळं तयार झालेलं आहे. पाव घेतले, शेव घेतले, एक कांदा बारीक कट करून घेतला, पापड तळून घेतलेला आहे उडदाचा. असं वाटतं आपण मस्त रेस्टॉरंटमध्येच बसून मिसळपाव खात आहे. आणि आता मस्त मिसळ घेऊन घेतली, तरीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. एक लिंबू कट करून घेतलं आहे बघा, आणि आपल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता सोबत. आणि आता मस्त शेव टाकून घेतले आणि थोडीशी तरी अजून मी आता शेवांवर टाकत आहे. आणि मस्त पाव घ्यायचे आहे आणि छान आस्वाद घ्यायचा आहे मिसळपावचा. नक्की तुम्ही पण छान असं घरीच, घरच्या घरीच मिसळ बनवून छान असं आपल्या परिवाराला तुम्ही खुश करू शकता. आणि आता मस्त बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आहे. लिंबू तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिळू शकता, तुम्हाला हवं तसं आवडत असेल तर घ्या, दही पण घ्या. तयार झालेली आहे आपली मिसळपाव, किती सुंदर दिसते आहे. तर मग चला उशीर नका करू, तुम्ही पण बनवा घरच्या घरी झटपट मिसळपाव झणझणीत. आणि मला सांगा तुम्ही बनवली का, कुणी कुणी बनवली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास मात्र लाईक करायला विसरू नका. या तुम्ही पण खायला. किती छान आपली मिसळपाव बघू शकता तयार झालेली आहे. अगदी अप्रतिम चवीची ही तयार होती मिसळपाव. नक्की ट्राय करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.